लवकर लग्न होऊ दे. अगदी माझं लग्न असल्यासारखी तयारी करतेय.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं.
नाही.
हा, तुझा तुझा आधी नंबर आहे, तुझा आधी नंबर आहे.
गाईज, welcome back to आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती. खूप दिवसांनी व्हिडिओ बनवते कारण टाईमच असा आहे. आणि इथे बघा, आमची मम्मी काहीतरी करते. समजलं असेल काय चालू आहे तिचं. हे बघा, तर आज आहे तुळशीचं लग्न अँड आमची मम्मी अगदी माझं लग्न असल्यासारखी तयारी करतेय.
तुळशीच्या लग्नात हे हाल आहे, लेकीच्या लग्नात काय व्हायचं?
तिला किती टेन्शन आलंय बिचारीला. जाऊ द्या, मी तुम्हाला दाखवते आपल्याकडे काय काय.
पाणी.
या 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 आत्या ना, ओके, आत्या झालेल्या आहेत. गाईज, ही आपली तुळशी आहे, ही एक आणि ही एक आहे. आणि तिथे बघा खाली, I think so दिसतंय का, तिथे ना तयारी चालू आहे तुळशीच्या लग्नाची. सो आजची लग्न इकडेच लागणार आहेत. आम्ही ठरवलेलं की आमचं आम्ही लग्न लावणार आहे, बट त्या लोकांनी आग्रह केला की आपण सगळ्यांचे एकत्र लग्न लावून टाकू. सो आम्ही पण खाली जाणार आहे. अजून रेडी नाही झाली, रेडी झाल्यानंतर दाखवतो. आपण थोडे ठेव, खाली बिली मांडायला होतील.
कुठं बांधायचं?
एक ठेव, हा ते ठेव.
पूजा बांधतो आपण स्वतःच्या गावाला कॅरल असं पूजा मांडतो ना.
आता त्याला काठी एवढे एवढं पाहिजे दोन.
काठी एवढं दोन तुळशी आहेत ना, मग दोन पाहिजे.
कसले गोड बाशिंग आहे.
आता दोनच बाशिंग आहे, ते एकाच तुळशीला सगळं सामान आणलंय.
मग
एकच घेऊन जाऊया खाली.
चालेल. सुपारी
चालते, एक एक काय दोन काय चालते. आता एक नाही दिसत तरी चालते.
ती मग एकीच. अगं ह्याला बांधायचं कुठे गेलं?
इसमें तो है, उसमें नहीं है क्या?
त्यापेक्षा याच्यावरच होत असं.
नाही नाही, ज्याचं तिला बांधायचं प्रोडक्ट धागा पडला असेल बाळा.
गाईज, आमची तुळस रेडी झालेली आहे. मी सुद्धा रेडी झालेलो आहे. It's finally ready to go.
बाळा ते प्याल पुस नाही तर ते सटकल कोण. बाबा हे बसता येत नाही मला.
आवरा आवरा, मुहूर्त चाललाय. आवरा आवरा.
थांबा थांबा थांबा, अरे
अरे नवरा नवरी आले, पण अजून अक्षता बाकीच आहेत.
हिला नटवायची ना. ऐ.
आता एक काम करा, ते तिन्ही एक ह्याच्यात वतन मिक्स करा. आणि ते
हात उचला एकदा, कलर दिसू दे, हात उचला.
हात.
हा, आता टाका त्यात आणि करा मिक्स.
कालवा आता हात.
व्हाईट तांदूळ टाका. हा नाव लागतो.
कुठे?
चालेल चालेल चालेल, असू दे.
अगं, आपल्याला प्रॉपर लग्न नाही करायचं.
हो. ओके ओके, झालेले आहेत, झालेले आहेत, चला चला.
हात काढा, हात काढा, एकदा झूम घे त्याचा.
अरे बाई गौरी, एवढं प्रेमानं केलेस, लवकर लग्न होऊ द्या हा.
अगं, आधी तुझा नंबर आहे.
नाही.
हा, तुझा तुझा आधी नंबर आहे, तुझा आधी नंबर आहे.
त्यामुळे माझ्या घरात
कसं आहे?
काय पाहिजे?
कोंडाळकर गेले. गाळा कुणाचा? गाळा तुमचा गाळा आहे का? हा, मग तिथंच गेले कोंडाळकर. आणतील मग कुणाला तरी, ज्याला येईल त्याला. हा.
बंद झालं का?
अर्धे अर्धे देतात. What is this? Swati, लग्न झालंय, it's mandatory.
दीदी, तू व्हिडिओ काढत होते ना ओवाळायचे?
पाच घ्यायचे ना,
एकाला घेतला, एकाला नाही घेतला असो.
आपण पण बघू. ए, song सांगा, song सांगा आम्हाला.
फोटो सेशन मस्ट आहे. भटजी येईपर्यंत फोटोशूट चालू.
ओ चला उभं राहा.
Yes yes yes.
वहिनी उभं राहा, फोटोला. आई उभं राहा. आता ते पाहिजे मला. मला
येऊ दे काय येते नाही तर अर्धा अर्ध काढ.
चालेल. ताई मला पण. गाईज, थोड्याच वेळात आता लग्न होणार आहे.
तुळशी भाव, तिचे नाव आहे वृंदा.
हा, बोलतात.
आणि आपण दरवर्षी विवाह लावत असतो तुळशीचा. खऱ्या अर्थानं विवाह तर होतच नसतो दुसऱ्यांदा, पण तुळशी हे वृंदा आहे आणि देवाची परमप्रिय आहे. आणि म्हणून हा या ठिकाणी आपल्या शिक्षण सहामध्ये हा सुद्धा हा सुद्धा नाव आहे तुमचा?
गणेश कृपा.
गणेश कृपाचाळ या सर्वांच्या वतीने या ठिकाणी तुळशी मातेचं विवाह सोहळा होत आहे, संपन्न होतोय.
काय आवाज आहे?
तेव्हा तुळशी मातेला एक मागणं मागेन, हे माते, आम्ही माहीत नाही बरोबर असेल चुकीचं असेल, पण जे आम्ही सेवा करतोय ती गोड करून घ्या, गोड करून घ्या आणि या सौभाग्यवतीचं सौभाग्य अखंड टिकावं, अखंड राहावं अशी प्रतिज्ञा करतो. आणि आज भगवान परमात्मा तुमचं लग्न सोहळा पार पडतोय, आम्ही सर्वजण लग्न लावतोय. चुकीचं असेल बरोबर असेल माहीत माहीत नाही, पण आमची सेवा गोड करा अशी प्रतिज्ञा करतो. आणि लग्न लावायचं लग्न
हो हो.
सावधान स्वस्ती श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मूळविनायकमहं चिंतामणी स्थेवरं लेण्याद्री गिरिजात्मजं सुरवरं विघ्नेश्वरं ओझरं रामो रायणं समस्थितं गणपते मोर्यासमंगलं शुभंगल सावध.
सावधान
गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मनदी वेदिका क्षिप्रा वेत्रवती महाशूर नदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण दले समुद्र गुरुयाक्ष मंगलम शुभमंगल सावधान.
सावधान
मच्छापासुनी शारदे नरहरी पर्यंत झाले गती त्रेत्री वामन परशुराम तिसरा श्रीराम सीतापती ऐशे सात अवतार मग तो द्वापारीचा आठवा श्रीकृष्ण कलिमाजी बौद्ध नववा कलंकी पुढे दावा शुभंगल सावधान वाघरा गृहोत्के मधुपूर्क पूजन करा अंतपटाते धरा दृष्टान दृष्ट वधूवरान करता दोघे करावी उभी वाजंत्री मोगल बलान करणे मंगलम शुभंगल सावधान.
याची स्तुती. हो, त्याने पण लावलं लग्न.
कोरस बॅकग्राऊंड. चांगली उपस्थिती लावली आहे त्यांनी.
काय असू दे की. नको होय. हे आवाज वाढवा ना. चू.
लवकर लग्न होऊ दे.
हिचं पण
चकमक ही घनघोर पेटता ती आपुले ब्रह्मास्त्र सोडते.
काय पाहिजे? काय घ्यायची? घे घे, तुला व्हिडिओ दे.
Thank you.
घे घे घे.
नाही, जास्त खात नाही, नको नको.
नको.
पैसे घेऊन येऊ नको. हा, जा.
घे घे तुम्हाला.
लग्न ठरलंय? वा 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 वा, मस्त. व्हिडिओ आहे.